रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगमालेत निरूपणाचं आपण 47वा अभंग आज अभ्यासणार आहोत. थोडा अपरिचित अभंग आहे, त्याचा अर्थ खूप छान आहे. अज्ञानाची भक्ती इच्छिती संपत्ती, तयाची मती बोध कायचा. अज्ञानाची पूजा कामिक भावना, तयाची या स्थाना देव कायचा. अज्ञानाचे कर्म फळी ठेवी मन, निष्काम साधन तया कैच. अज्ञानाचे ज्ञान विषयावरी ध्यान, ब्रह्म सनातन तया कैच. तुका म्हणे जळो ऐसियाचे तोंड, अज्ञानाचे बंड वाढवित. याचा सरळ अर्थ एकदा तुम्हाला सांगतो. अज्ञानी माणसाने संपत्तीच्या इच्छेने केलेली भक्ती त्याला आत्मबोध कसा देईल? अज्ञानी माणसाने पूजा करताना जर कामिक भावना मनामध्ये ठेवली असेल तर त्याच्या ध्यानामध्ये देव कसा येईल? कर्माच्या फळावर लक्ष ठेवून केलेले अज्ञानी माणसाचे कर्म त्याला निष्काम साधनाचे फळ कसे देणार? पंचेंद्रियाच्या विषयावर ध्यान ठेवून जर ज्ञान प्राप्त केले तर सनातन ब्रह्म त्या अज्ञानी माणसाला कसे लाभणार? तुकाराम महाराज शेवटी सांगतात की अशा अज्ञानी माणसामुळे अधर्माचे स्तोम माजलेले आहे, त्याचे तोंड जळो. सर्वसामान्य माणसाचं वर्णन तुकाराम महाराजांनी याच्यामध्ये केलेलं आहे की सर्वसामान्य माणूस जो आहे आपल्यासारखा रोज पूजा अर्चा करतो, पवित्र मुहूर्त पाहून देवालाच जातो, अभिषेक, सत्यनारायण, छोटे मोठे यज्ञयाग, उपास तापास हे सगळं करतो. पण त्याची शेवटी तक्रार असते की मी एवढं देवाचं करतो पण मला देवाची अनुभूती काही येत नाही. मी एवढं सगळं करतो पण माझ्या मनातल्या इच्छा काही पूर्ण होत नाही. नेमक्या याच मनोवृत्तीला तुकाराम महाराजांनी या अभंगावर बोट ठेवलेलं आहे की परमेश्वराची भक्ती कोणत्या अपेक्षेने जर आपण केली ती फलद्रूप होत नाही. मी तुम्हाला मागं पण अनेक अभंगात सांगितलं, तुम्ही स्वतःसाठी काही मागितलं तर परमेश्वर तुम्हाला काही देत नाही. तुम्ही दुसऱ्यासाठी मागा, परमेश्वर तुम्हाला ते नक्की देतो. तुकाराम महाराज सांगतात की अशी इच्छा ठेवणारे लोक अज्ञानी होय. म्हणजे आपण जेव्हा मंदिरात जातो, घरातली देवाची पूजा करतो, तेव्हा स्वतःसाठी काहीही मागायचं नाही.
माझी अडचण दूर होऊ दे, माझ्या मुलीचं लग्न होऊ दे, बायकोला बरं वाटू दे, मुलाला नोकरी लागू दे, असं काहीही मागायचं नाही. का नाही मागायचं? तर स्वतःसाठी काही मागितलं तर देव तुमच्या पूजेला फळ देत नाही. म्हणून निष्काम भावनेनेच पूजा करायची, निष्काम भावनानेच उपास तापास करायचे. निष्काम म्हणजे काय? कोणत्याही भावना कामना मनामध्ये नाही, फक्त देव दिसावा, देव प्रसन्न व्हावा एवढीच इच्छा मनामध्ये ठेवली की तुम्हाला परमेश्वर प्रसन्न झाल्यासारखा होतो. भक्तिमार्ग हा पैसा, संपत्ती अशा अशाश्वत गोष्टींसाठी नाही, लक्षात घ्या. कारण संपत्ती ही टिकाऊ नाही. संपत्तीमुळे व्यवहारी जगामध्ये लोक जरी मान देत असले तरी भगवंताकडं अशा संपत्तीचा काहीही उपयोग होत नाही. म्हणून खूप श्रीमंत आहे म्हणून त्याला देव लवकर पावतो असं काहीही नाही. तुकाराम महाराज स्वानुभवाने एका अभंगामध्ये सांगतात आहे, धनवंता लागी सर्व मान्यता आहे जग. जो श्रीमंत आहे त्याला सगळीकडे मान सन्मान मिळतो. माता पिता बंधू जन सर्व मानिती वचन. आई वडील भाऊ बहिणी सगळेजण त्याचं म्हणणं ऐकते, कारण त्याच्याकडे पैसा आहे. जेव्हा मोठा चाले धंदा तेव्हा बहीण म्हणे दादा. धंदा मोठा चालला, त्याच्याकडे भरपूर पैसे असेल तर बहीण सुद्धा दादा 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 करते, नाही का? सदा शृंगार भूषणे कांता लवे बहुमान. पैसा असल्यामुळं का तर बायको नेहमी दाग दागिने घालून नटलेली असते आणि कांता लवे बहुमान, ती मग नवऱ्याचं खूप कौतुक करते, त्याचं प्रत्येक म्हणणं ऐकते. तुका म्हणे धन भाग्य अशाश्वत जाण. तुकाराम महाराज सांगते असं जे धन आहे हे अशाश्वत आहे. उद्या त्या माणसाकडे जर पैसा नसेल तर आई वडील विचारत नाही, बहीण दादा दादा म्हणायच्या आधी दुसरंच काहीतरी म्हणते, बायकोसुद्धा मग त्याचा अपमान करायला लागतो. म्हणजे जगामध्ये किंमत कशाची आहे तर धनाची आहे, पण परमेश्वराकडे मात्र फक्त भक्तीची किंमत आहे. पूजा करताना जर परमेश्वराच्या चरणी आपलं मन एकाग्र नसेल तर देव ध्यानामध्ये कसा येणार असं तुकाराम महाराज आपल्याला विचारतात. कारण देव फक्त भावाला प्रिय, त्याला देवाला भाव प्रिय आहे. ती भावभक्ती जे केलेली पूजाच त्याला आवडते. ज्ञानेश्वर महाराज सुद्धा हरिपाठामध्ये सांगतात आहे <clears throat> की भावबळे आकळे एरवी नाकळे, करतळी आवळे तैसा हिरा.
परमेश्वराला भक्तिभावाने जे आळवता येतं ते त्याच्या इतर कोणत्याही गोष्टीने आळवता येत नाही आणि तो समजतही नाही. तुकाराम महाराजांच्या देवाला पूजा, फळं, पानं या गोष्टी देवाला अर्पण करण्यासाठी नेहमी विरोध आहे. ज्ञानेश्वर महाराज सुद्धा श्रीकृष्णाच्या मुखातून ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, पै भक्ती मी एक जाणे तेथे सान थोरण म्हणे. मी देव सांगतात ते मी फक्त भक्ती जाणतो, लहान मोठं असं श्रीमंत गरीब काही जाणवत नाही. आम्ही भावाचे पाहुणे बोलतो. आम्ही म्हणजे काय, देव. देव स्वतःला सांगतात की आम्ही फक्त देवा मनुष्याच्या मनातला भाव ओळखतो. एर पत्र पुष्प फळ, म्हणजे आपण देवाला फळं वाहिले, पेढे वाहिले नाही का, मोठा हार घातला, भगवान सांगतात हे भजावया मिस केवळ वाचूनी आमचा लाग निष्फळ भक्तितत्व. आणि मग आम्हाला प्रसन्न करण्यासाठी या गोष्टी जर कोणी देत असेल तर ते भक्तितत्व निष्फळ आहे, आम्ही त्याला कधी पावत नाही. तुकाराम महाराज सुद्धा आणखी एक दृष्टांत देऊन सांगतात, ते ठाईच बैसोनी करा एक चित्त आवडी अनंत आळवावा, न लागती सायास जावे वनांतरा सुखे येतो घरा नार. घरी बसा, फक्त नामस्मरण करा, बारो भावे देवाची भक्ती करा, देव दिसावा, देव भेटावा एवढीच भावना मनामध्ये ठेवा, बाकी कोणती भावना ठेवायची नाही. म्हणजे देव आपोआप आपल्याला घरी येऊनच दर्शन देतो. तुकाराम महाराज पुढे सांगतात की अज्ञानी भक्त जशी फळाचीच अपेक्षा ठेवतो त्याच्यामुळं निष्काम कर्मयोगाची साधना तो करायला चुकतो. निष्काम म्हणजे कोणती कामना मनामध्ये नाही. कामनायुक्त फळाच्या अपेक्षेने केलेली भक्ती म्हणजे एक व्यापारच. लोक अजूनही समजत नाही की सर्व संपन्न देव असताना त्याला आपण नवस करतो की देवा असं होऊ दे म्हणजे मग मी तुला अमुक अमुक अर्पण करेल. जे लहान मुलांनी आईला सांगण्यासारखं आहे, तू जर मला खाऊ दिला तर मग मी काय करेल, माझ्यातला एक गुलाबजामू तुला. आई म्हणते अरे तुला गुलाबजामू देणार आहे मीच आहे ना, मीच तुला वाटीत गुलाबजाम दिले, तू चॉकलेट मागले आणि त्याच्या बदल्यात मला गुलाबजाम, माझेच गुलाबजाम मला परत देणार. तशी ती गोष्ट झाली. काही मला खाऊ दे मग मी तुला माझं एक चॉकलेट दे. तुला चॉकलेट कोणी दिले? आईने दिलं.
आणि आईला तो चॉकलेटची लालूच दाखवतो. तसा तो प्रकार भक्ताचा आहे की देवाचेच दिलेलं देवालाच म्हणतो, मी तुम्हाला हे देतो, माझं एवढं काम कर, माझ्या मुलीचं लग्न जमू दे, मग मी काय करील, 21 नारळ व्हाईल. नारळ वाहण्याची ताकद कोणी दिली तुला? देवाने दिली. नारळ कोणी निर्माण केले? देवानेच केले. आणि तेच तुम्ही त्याला लालूच दाखवता, तेव्हा ती भक्ती काय होते? कामनायुक्त भक्ती होते आणि भगवंत आपल्याला मग त्याच्यासाठी पावत नाही. निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास, पाहत असे वास आणि कांची, तुका म्हणे जीव मात्र देवापायी, ठेवून या काही न माग. निष्काम निश्चळ भक्तीचा भक्तांचा विठ्ठल वाट पाहत असतो. त्याला असे भक्त फार कमी दिसतात आणि त्यांनाच भगवंताचं दर्शन होतं. म्हणून परमेश्वराची भक्तीसुद्धा करायची इच्छा होणं अशी भक्ती हे सुद्धा पूर्वसंचिताचं फळ आहे, नाही का? तुकाराम महाराज काय सांगतात ते आपल्याला की अज्ञानाचे ज्ञान विषयावरी ध्यान ब्रह्म सनातन तया केलं. अज्ञानी माणूस काय करतो, काहीतरी वासना ठेवतो. काहीच वासना नसलेल्या भक्ताचं भगवत सांगतात की हे अशी मनामध्ये विचार चांगले यायला सुद्धा पूर्वसंचिताचं फळ असावं लागतं. म्हणजे आपण मागच्या जन्मी काही पुण्यकर्म केलं असेल तर देवभक्ती करण्याची इच्छा होते. आपल्याला देवभक्ती करायची इच्छा होत नाही, नमस्कार करायची इच्छा होत नाही, याचा अर्थ समजायचा की आपल्या नावावर भरपूर पाप साठलेलं आहे, नाही का? मनामध्ये परमेश्वराविषयी शंका निर्माण होतात, मनामध्ये परमेश्वराबद्दल संशय निर्माण होतो, संभ्रम निर्माण होतो, नाही का? तर एकनाथी भागवतामध्ये भगवान श्रीकृष्ण उद्धवाला भक्तीचे महत्त्व समजून सांगतात आहे. कारण उद्धवाने विचारले की जर भक्ती अशी सोपी आहे की फक्त तुझं मनोभावे प्रार्थना करायची, तर मग सगळेजण का करत नाहीत? त्याला भगवान श्रीकृष्ण उत्तर देतात आहे, ऐसी तुझी सुलभ भक्ती तसे अवघेची भक्ती का न करती? उद्धवाने विचारलं, सोपी भक्ती आहे सगळे का नाही करत? देव म्हणे भाग्यविण माझी भक्ती न घडे निश्चित उद्धवा. तुमच्या नशिबामध्ये असल्याशिवाय देवाचं बोलवणं तुम्हाला येत नाही. नाहीतर पंढरपूरमध्ये राहणारे लोकंसुद्धा वर्ष वर्ष देवाचं दर्शन घेत नाहीत आणि 1000 किलोमीटरवरून येऊन लोक पांडुरंगाचं दर्शन घेतात. परमेश्वर दयाळू आहे, आपण अज्ञानी आहोत, तर आपलं अज्ञान देवाजवळ कबूल करायचं आणि परमेश्वराला निष्काम भावनेने शरण जायचं.
त्याच्या दर्शनाची मनामध्ये ओढ ठेवायची की फक्त मला दर्शन हवं आणि तुझे आशीर्वाद हवे, बाकीचं काहीही नको. कारण तुम्हाला जो पैसा मिळणार आहे, जी सुख शांती मिळणार आहे, ते तुमच्या कर्माचं फळ आहे. ते कर्म भोगल्याशिवाय तुम्हाला पुढं जाता येत नाही. मग तो देव जरी साक्षात असला तरी त्याला त्याच्या कर्माचं फळ हे भोगावंच लागतं. हा पृथ्वीवरचा नियम आहे. त्याच्यामुळं भगवंताचं मी नारळ वाहिले आणि पूजा केली म्हणजे माझ्या कर्माचं फळ मला मिळणार नाही असं नाही. कर्म भोगण्याची ताकद भगवंत आपल्याला देतो. म्हणून तुकाराम महाराज सांगतात की असे जे अज्ञानी लोक आहेत, भक्तीचं थोतांड वाजवतात, अशा लोकांचं तोंड जळो. कारण असे थोतांड लोक प्रवचन करतात, कीर्तन करतात, पैसे घेऊन कीर्तन करतात आणि मग समाजामध्ये बघा हे असे भक्ती केलं पैसे मिळतात नाही का. अनेक मंदिरामध्ये सुद्धा पैसे ठेवले की चांगलं दर्शन देतात, पैसे नाही ठेवले की चला व्हा बाहेर लवकर असं करतात. तर हे सगळ्या गोष्टीला थोतांड भक्ती असं भगवान तुकाराम महाराज म्हणतात. तर आपल्याला काय शिकायचं या अभंगातून? तर आपल्याला देवाची भक्ती तर करायची, पण कोणती भावना ठेवायची नाही, काही मागायचं नाही, काही इच्छा ठेवायची नाही, फक्त परमेश्वराचं दर्शन होते. देवा तुझ्या चतुर्भुज रूपाचं प्रत्यक्ष दर्शन घडू दे. आपल्या गाराणं सांगा देवाजवळ. मी सांगितलं की रोज संध्याकाळी काय करायचं, दिवसभर जे घडलं ते भगवंत कानावर घालायचं की देवा माझ्या अशी अडचण आली, असं झालं, माझी चूक नसताना मला साहेबा बोलले, मुलीचं साठी स्थळ पाहिलं पण जमलं नाही, आता तुझ्यावर भरोसा, तुला काय हवं ते निर्णय घे. मागू नका, त्याच्या कानावर घाला. आणि आपल्याला मागता काय पाहिजे, फक्त तुझं दर्शन मला हवं. परमेश्वर नक्की तुम्हाला पावेल, तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होत. रामकृष्ण हरी.